त्याचं जे जे चांगलं आहे ते घेऊया. आणि चांगलं फक्त परकीयांचंच नसतं बरं का. जिजाऊ, सावित्री, अहिल्याबाई, रमाई या सगळ्या बायका काष्टा साडीतल्या आहेत. या सगळ्या बायका शेतकऱ्यांच्या पोरी आहेत आणि तरी सुद्धा भारताच्या इतिहासाला उज्ज्वल करण्याचं काम या स्त्रियांच्या कर्तृत्वानं झालेलं आहे. ह्या कुणीही करोडपतीची पोरगी नाहीये, अदानीची अंबानीची नाहीये. या सगळ्या शेतकरी कुटुंबातल्या स्त्रिया आहेत, सामान्य घरातल्या स्त्रिया आहेत. आणि एक लक्षात घ्या, एसीतली पोरं क्रांती घडवत नसतात, सामान्य परिस्थितीतलीच मुलं आणि मुली क्रांती घडवत असतात. त्याच्यामुळे ती आमच्या घरात घडू शकते, आम्ही ते करू शकतो. आमचीच मुलं उद्याच्या काळामध्ये चांगल्या चांगल्या खुर्च्यांवर आणि चांगल्या चांगल्या पदावर बसू शकतात, हा एक विश्वास आपण बाळगावा एवढीच माझी अपेक्षा आहे. आज या ठिकाणी ज्ञानदीप पब्लिक स्कूलने मला तुमच्याशी संवाद साधण्याची जी संधी दिली त्याबद्दल आपल्या संस्थेचे अध्यक्ष वाकचौरे सर, सचिव ताई भाग्यश्री ताई आणि त्यांचे सर्व संस्थेचे पदाधिकारी यांची मी आभारी आहे. आपला सर्व शिक्षक वृंद ज्यांनी मला आवर्जून या ठिकाणी निमंत्रित केलं त्यांची सुद्धा मी आभारी आहे. विचारमंचावरच्या स्त्रिया जायची घाई करत होत्या पण एकही बिचारी गेली नाही. मी तुमची सुद्धा खूप आभारी आहे आणि तुम्ही सगळ्या जणी सुद्धा मला शांतपणे समजून घेतलं. तुम्हाला सांगते, तुम्ही किमान माझ्या बोलण्यावर विचार करा, किमान काही गोष्टी करता आल्या तर करा. तुम्ही सगळ्या सुजान पालक आहात आणि एक आई काहीही करू शकते याच्यावर माझा विश्वास आहे. त्याच्यामुळे स्वतःला कमजोर कमी समजणं सोडून द्या. जाता जाता तुमच्या हळदी कुंकवा संदर्भात एकच मुद्दा मला आठवतला म्हणून सांगते, म्हणजे तुम्हाला सांगायचं होतं पण मी विसरले होते. मला सांगा, हळदी कुंकू कुणाला दिलं जातं? क्वालिफिकेशन काय बाईचं? ती सौभाग्यवती असणं, बरोबर का? जी सौभाग्यवती आहे तिला हळदी कुंकू दिलं जातं ना, म्हणजे त्याचं पात्रता काय? नवरा जिवंत असणं. त्याच्या पलीकडे तुमचं काही कर्तृत्व आहे का? का त्याच्यात काही पास व्हावं लागते परीक्षा? आणि हे तुम्ही कुणाला नाकारता? कुणाला नाकारलं जातं हळदी कुंकू? ज्याला नवरा नाही त्याला, म्हणजे विधवांना, पर्टिक्युलरली विधवांना. का का नाकारता तुम्ही विधवांना हा हक्क? हा माझा स्पष्ट प्रश्न आहे तुम्हाला. तुम्हाला सांगते, मी मराठा सेवा संघात गेली 25 वर्ष काम करते आहे. आमच्या पहिली गोष्ट तर आम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम जेवढे केले असतील त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही विधवांना हळदी कुंकू दिलंय. मला स्वतःला हे अजिबात मान्य नाही की ज्या पुरुषाची बायको मरते, समजा मी तुम्हाला एक उदाहरण देते, थोडं 5 मिनिटं सहन करा मला. मला सांगा, ज्या पुरुषाची बाई वारली आहे त्याला भेटायला गेल्यावर लोक काय बोलतात? काय बोलतात?
सोडून दे बाबा आता दुःख, दोन लेकरं आहेत त्यांच्याकडे बघ आणि त्यांना सांभाळायला कोणीतरी घेऊन ये. खरं की खोटं? खरं की खोटं? तेच एखाद्या बाईला दोन मुलांचा नवरा मेला, काय म्हणता तुम्ही तिथे जाऊन? पोरांकडे बघून जग. खरं की खोटं? का हा फरक? का हा फरक? तुम्ही ही गोष्ट लक्षातच घेईना गेले बाईच्या जगण्याची. विधवा बायकांचा प्रश्न. हा, आपल्या देशामध्ये कायद्यानं ज्या संविधानाचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, या इकडे थोडेसेच म्हणून हात करते, ह्या आमच्या भावांना जेवढे अधिकार आहेत तेवढे सगळे हक्क आम्हाला आहेत. या देशातल्या कायद्याने यांच्या मताला जेवढी किंमत आहे तेवढीच आमच्या मताला किंमत आहे. आणि तुमच्या मताचं काय कौतुक करावं? अख्खा निवडणुकीचा निकाल बदलला यांनी. लाडकी बहीण 1,500 काय टाळ्या वाजवल्या भारी यांनी, पण इतक्या वेळ टाळ्या वाजवल्या ते. लाडकी बहीण, अरे सरकारची कॉलर धरून विचारा, लाडक्या बहिणीला शिक्षण कधी फुकट देणार आहेस म्हणाव, लाडक्या बहिणीला आरोग्य कधी फुकट देणार आहेस? मतांसाठी भीक वाटतं आम्हाला आणि विकत घ्यायचा प्रयत्न करता आम्हाला. आणि आम्ही पण छानपैकी ज्यानं दिलं त्याला, त्यानं काय दिवे लावले बघायचा पत्ताच नाही. तो काही माझा विषय नव्हता, पण तो ओघानं आला म्हणून मी आवर्जून मांडला आणि तो गरजेचाही होता. कारण आपल्याला कुणी आमिष काही देत, नवऱ्याने एक साडी दिली की बाई खुश, नवऱ्याने एक गिफ्ट दिलं की बाई खुश, भावानं आपलं एक जेवण घातलं आणि येनोसिनी निसाद का बस आम्ही त्याच्यावर खुश. नाही का? चांगला कार्यक्रम आहे आमचा, खुश नाही कमी याच्यात होतो आम्ही.
लेडीज पाहून घेतो आता नोटीस.
माझा प्रश्न होता बायकांनो की विधवांना हळदी कुंकवाचा अधिकार तुम्ही का नाकारता? क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी पुण्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाची बातमी पेपरला दिली होती आणि त्या पेपरच्या बातमीमध्ये लिहिलं होतं, सगळ्या जाती धर्माच्या बायका एका जाजमावर म्हणजे सतरंजीवरती बसतील. त्या काळात जातीभेद होता, अस्पृश्यता होती, स्त्रियांना जातीनुसार वागणूक दिली जात होती. तरी पण सावित्रीबाईंनी सगळ्या स्त्रियांना, सगळ्या जाती धर्माच्या स्त्रियांना हळदी कुंकाला बोलावलं. एक दुसरी गोष्ट, विधवांनाही बोलावलं. सावित्रीबाईंनी विधवांची लग्न लावून दिली. कमी वयात आपल्यापैकी आपल्या नातेवाईकात, समाजात कुणी जर विधवा झाली असेल तर तिचं दुसरं लग्न लावण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. जी बाई विधवा होते, आता मी बघितलेली फार म्हणजे वाईट गोष्ट तुम्हाला सांगते, नवऱ्याचं प्रेत जळतं आणि इकडं तुम्ही त्या बाईच्या अंगावरचं मंगळसूत्र ओढता, तिचं कुंकू पुसता, तिच्या बांगड्या काढता, तिचे जोडवे ओढता, तुम्हाला काही अमानुष वाटत नाही का?
तुम्ही पुरुषांचं काय करता? काय हक्क आहे तुम्हाला पुरुषांचा? कुठलाही हक्क तुम्ही घेत नाही आणि बाईचं सगळंच ओढायला लागतं. आम्ही अनेक स्त्रियांना सांगितलं, आता एखादा नवरा मेला, तिच्यावर आर्थिक संकट कोसळतं, मानसिक संकट कोसळतं, ती निराधार होते, ती एकटी पडते आणि तिला प्रचंड गोष्टींचा सामना, समाजाचा, घरातल्यांचा, लेकरांच्या वाढवण्याचा सगळा संघर्ष तिच्या वाट्याला येतो. हे दुःख काय कमी का म्हणून तुम्ही तिला हळदी कुंकू नाकारणार, तुम्ही तिला शुभ कार्यात नाकारणार, तुम्ही तिला चांगल्या कार्यक्रमात घेणार नाही आणि तुमचा काय पराक्रम, तर आमचा नवरा जिवंत आहे बस. खरं आहे की खोटं आहे? मग तुम्हीच स्त्रियांनीच आता हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या भगिनींवरती अन्याय होता कामा नये. एक बोटभर कुंकू लावल्याने कुणी जगत नाही, कुणी मरत नाही बायकांनो, ही वास्तविकता आहे. पण आपली संस्कृती आहे, तुम्ही करता करा, जरूर लावा, हरकत नाही. पण ज्यांच्या आयुष्यात दुःख आहे त्या स्त्रियांना सामावून घ्यायचं शिका, त्यांना महत्वाच्या कार्यक्रमांना बोलवा, सन्मानानं वागवा. ती आपली आई असू शकते, बहीण असू शकते, नणंद असू शकते, कुणीही असू शकते. आपण स्त्रियांना सन्मानानं वागवलं पाहिजे. ती विधवा असेल, ती घटस्फोटित असेल, तिच्यावर काही अन्याय झालेला असेल, अत्याचार झालेला असेल, आपण त्या सगळ्या स्त्रियांना सन्मानानं सामावून घेतलं पाहिजे. खून करून आलेल्या पुरुषाला सुद्धा समाज नाकारत नाही हो, मग नवरा मेलेल्या बाईला तुम्ही का नाकारता? त्याच्यामुळे आपण विधवांना सुद्धा सन्मान देऊयात, ही एक अपेक्षा या ठिकाणी मी तुमच्याकडनं व्यक्त करते. आणि अजून एकच गोष्ट, वाणाला काय वाटतं? काय वाटतं वाणाला? चमचे, वाट्या, करंडे. तुम्ही काय वाटणार आहे? अजून काहीतरी. त्यांनी उत्तर दिलं नाही, त्यांना माहिती आहे डोक्याला ताण कुठे घ्या. बायकांना किती वर्ष भांडे भांडे खेळता हो? हा, किती वर्ष भांडे भांडे खेळता? ही लेकरं बसलीत का? ह्या पोरींना तुम्ही काय आणणार? भांडे भांडे खेळायला. आता पितळाचे आले, कुकर कुकर एवढा एवढा, एवढं एवढं फ्रीज, एवढं एवढं हे, एवढं एवढं ते. पोरींना भांडे भांडे, लग्नात भांडे भांडे, लग्न झाल्यानंतर वाणाला भांडे भांडे. तुमच्या मेल्यावर त्या भांड्यातच तुम्हाला जाळून टाकलं तरी पुरतंय. हा, लाकडाची गरजच नाही. साड्या आणि भांडे. आमची प्रॉपर्टी काय? 2 कपाट साड्या आणि 2 रॅक भांडे. आमच्या नावावर तेवढंच आहे, त्या भांड्यावरही आमच्या नावाने.
त्याच्या नवऱ्याचे, पोराचे, कोणाचं कन्यादान, कोणाचं काय, किती दिवस भांडे भांडे खेळता तुम्ही. माझी विनंती आहे तुम्हाला, हळदी कुंकवाला झाडं वाटा, पुस्तकं वाटा, खेळायचं असेल शाळा शाळा खेळा, ऑफिस ऑफिस खेळा, आमदार आमदार खेळा, संसद संसद खेळा, नगरसेवक खेळा. काय मेलं ते भांडे, तेच वाटी, तेच चमचा, तेच पातेलं, तीच कढई, किती दिवस? जरा बदला ना, जरा पुस्तकं वाटा, जरा झाडं वाटा, गरजेच्या गोष्टी वाटा, नाही का? उगाच तेच चमचा, तेच वाटीन, तेच प्लास्टिकचे गोष्टी नुसते फेकायला, काही वापरत पण नाहीत कोणी ते, किसनी then, गाळणी then, नाही का? हे जरा आपण बंद करूयात. माझी इच्छा आहे की तुम्ही झाडं, पुस्तकं किंवा कुठलीही गरजेची गोष्ट अशी काहीतरी सुरुवात करता आली तर माझ्या भगिनींनो ती आपण जरूर करावी, अशी माझी एक नम्र विनंती तुम्हाला आहे. तुम्ही इतक्या छान तयार होऊन आला त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. पण पुढच्या वेळेस जेव्हा याल तेव्हा तुमच्या शरीरातलं हिमोग्लोबिन सुद्धा 12 असू द्या आणि कुठल्याही क्रीम शिवाय आरोग्यानं तुमचे चेहरे चांगले झळकूयात, एवढीच एक शुभेच्छा आणि अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानते. फक्त एक कविता माझी सांगते आणि थांबते. नाही टाळ्या मला नाही वाजवल्या तरी चालतात, मला तसाही काही फरक पडत नाही. या सगळ्या सांगितल्यापैकी एक गोष्ट एकीनं जरी मांडली तरी माझ्या येण्याचं चीज झालं असं मी मानेन. त्याच्यावर तुम्ही विचार करा, पटलं तर स्वीकारा, नाही पटलं तर सोडून द्या, त्याचा त्याचा विषय आहे, नाही का? टीव्हीतल्या बालिका काय म्हणते का तुम्हाला असंच करा, पण तुम्ही करता. हा, त्याची चिकित्सा करा, त्याचाही अभ्यास करा, त्यांचे वैयक्तिक जगणे बघा, किती प्रॉपर्टी आहेत त्यांना, किती काम करतात त्या, किती भाषा येतात त्यांना, किती गोष्टी शिकतात त्या, कसं जगतात ते पण बघा. एक पुरुष स्त्रीविषयी बोलताना म्हणतो, मी जन्माला आलो तेव्हा मला स्वतःच अमृततुल्य दूध देणार आणि स्वतःच्या कुशीची ऊब देणारी एक स्त्री होती, ती माझी आई होती. मी मोठा होऊ लागलो, चालता चालता पडायला लागलो, हसता हसता रडायला लागलो. मला पडताना सावरणारी आणि रडताना की हसवणारी एक स्त्री होती, ती माझी बहीण होती. मी मोठा होऊ लागलो, आईनं इवलंसं बोट धरून मला शाळेत नेलं. माझ्या चिमुकल्या हातांना धरून मला मुळाक्षरं शिकवणारी आणि जगण्यासाठी समृद्ध करणारी एक स्त्री होती, ती माझी शिक्षिका होती.
आयुष्य जगत असताना मी प्रौढ झालो, तसा लग्नाच्या बोहल्यावर चढलो. माझ्या आयुष्यात एक स्त्री आली जिनं माझ्या सुखातही आणि दुःखातही मला समर्थपणे साथ दिली. मी हरलो, पराजित झालो, तिच्या खांद्यावरती डोकं ठेवून निवांत रडलो. त्या अपयशासहित जिनं मला स्वीकारलं, सांभाळलं, शेवटपर्यंत निभावलं, ती एक स्त्री होती, ती माझी बायको होती. आयुष्य जगत असताना मी अधिकाधिक प्रौढ झालो, तसा कठोर झालो, व्यवहारी झालो. माझ्या या कठोर हृदयाला बर्फासारखं वितळवणारी आणि मला लहान मुलासारखं खळखळून हसवणारी एक स्त्री होती, ती माझी मुलगी होती. आयुष्य जगून झालं, मी म्हातारा झालो, शरीर थकून गेलं, अवयव गलितगात्र झाले. माझ्या या थकलेल्या देहातून एक दिवस प्राण निघून गेला. माझ्या या निष्प्राण देहाला जिनं स्वतःच्या कवेत घेतलं आणि मला कायमचं चिरशांत केलं, ती एक स्त्री होती, ती माझी मातृभूमी होती, ती माझी मातृभूमी होती. धन्यवाद.